नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सत्यनारायण कसं करायचं, लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावशाली सेवा आज आपण बघणार आहोत. संकल्पयुक्त सत्यनारायण कसे करायचे, त्याचे नियम अटी काय काय आहेत, सेवा किती दिवस करायची किंवा कोणत्या संख्येमध्ये सेवा करायची, सोबतच तुम्ही जर दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असाल आणि वेगळे संकल्पयुक्त जर सत्यनारायण तुम्हाला करायचे असतील आणि त्याचे लाभ, अनुभव हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप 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 प्रभावशाली सेवा आहे. बघा, लवकरच नारळी पौर्णिमा म्हणजे राखी पौर्णिमा येते आणि I think नऊ तारखेला रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमा पण आपण त्याला म्हणतो. तर या पौर्णिमेला तुम्ही ह्या पौर्णिमेपासून म्हणजे नारळी पौर्णिमेपासून तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण करू शकता. ही सेवा मी स्वतः केलेली आहे, खूप सुंदर अनुभव आले आलेला आहे मला आणि माझ्यासोबत असंख्य स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. गुरुमाऊलींनी प्रत्यक्ष स्वतः, बघा श्रावण महिना चालू आहे आणि आपण दर श्रावणामध्ये घरामध्ये सत्यनारायण करतो आणि अतिशय शुभ गोष्ट ही मानली जाते की घरामध्ये श्राव सत्यनारायण करणं. ख खरं तर आता पण आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक घरामध्ये सत्यनारायण होईल अशी व्यवस्था केलेली आहे. अशी सुंदर आणि साधी सोपी सेवा जी कोणीही करू शकतं. बघा, आधी असं होतं की म्हणजे आपण श्रावणामध्ये दर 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 श्रावणामध्ये सत्यनारायण घर घरी करायचो, मग ब्राह्मणांना गुरुजींना बोलवायला लागायचं. पण आता असं नाही, घरामध्ये तुम्हीसुद्धा सत्यनारायण करू शकता. कोणीही घरातील सत्यनारायण पूजा करू शकतं, अगदी स्त्री पुरुष. आणि आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी इतकी सुंदर सेवा आपल्याला दिलेली आहे. आणि स खरं सांगू का, या सेवेने असंख्य स्वामी भक्तांना अनुभव आलेला आहे. अनेकांचे कर्ज, अगदी डोक्यावरती कर्जाचा डोंगर होता, त्या या तो डोंगर या सेवेने या सेवेने म्हणजे कर्ज पूर्णपणे नील झालेला आहे. मी असं म्हणत नाही की सेवा करा आणि कष्ट काहीच करू नका, पण कसं असतं ना, आपल्या कष्टाला नशिबाची साथ पण हवी असते. कधी कधी फक्त आपण कष्ट करत राहतो करत राहतो करत राहतो, पण त्या कष्टाची चीज होत नसते. लक्षात घ्या, आलेला पैसा कुठे कुठल्या कुठे निघून जातो आपल्याला कळत नाही. मग एका पॉईंटला आपल्याला दुसऱ्याकडे पैसे मागायची वेळ येते, ते पैसे फेडण्यासाठी आपण तिसऱ्याकडे पैसे मागतो आणि असं करत करत खूप कर्जाचा डोंगर आपल्यावरती होतो. आणि एका म्हणजे अशा वेळी आपल्याला काय करावं सुचत नाही. आणि भले आपण प्रामाणिक कष्ट करत असो, पण ते कष्टाची चीज झाली पाहिजे का नको सांगा. या पण त्यावेळी कष्टाची चीज आपल्या आपल्या त्याच वेळी होते ज्यावेळी आपल्या गुरूंची साथ आपल्यासोबत असते, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असतं. आणि गुरुबळ त्याच वेळी स्ट्रॉंग होतं ज्यावेळी आपल्या घरामध्ये आपल्या गुरूंची सेवा होते, लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा आपल्या घरामध्ये होतात. लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे त्याच वेळी टिकत असते ज्यावेळी आपली आपल्याकडून तिची सेवा होईल. लक्षात घ्या.
म्हणून ही सेवा जी आहे ती तुम्ही नक्की या श्रावणामध्ये करा. संकल्पयुक्त जर कराल तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही, लक्षात घ्या. जर तुम्ही एक करणार असाल तर एक करू शकता, म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपण दर पौर्णिमेला तर करतोच, पण पो दर सॉरी नारळी पौर्णिमेपासून पुढे संकल्पयुक्त तुम्ही करणार असाल तर ते कसं करायचं, तुम्ही एक तीन पाच सात नऊ अकरा असं विषम संख्येमध्ये तुम्हाला सत्यनारायण करायचे आहेत. तुम्ही एक सॉरी तीन पाच सात नऊ किंवा अकरा एकवीस एकावन्न अशा प्रकारे तुम्ही सत्यनारायण करायचे आहेत. बघा, जेवढे जास्त तुम्ही सत्यनारायण कराल ना तेवढे जास्त तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे आणि खूप प्रभावी म्हणजे अतिशय प्रभावशाली. मी सारखं सारखं तेच बोलते कारण ह्या सेवेचा मला स्वतःला अनुभव आलेला आहे. आता कसं करायचं बघा, स्क्रीनवरती तुम्हाला फोटो दिसत असेल तशा प्रकारे तुम्हाला मांडणी करायची आहे. तुम्हाला मी ग्रंथ दाखवते. तर बघा, आपल्याला घरच्या घरी सत्यनारायण करण्यासाठी आपल्याला हा ग्रंथ तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही सेवा करू शकाल. तर बघा, सत्यनारायण पूजा विधी जो दिंडोरी प्रणित केंद्राचा आहे आणि जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामधून बघा तुम्हाला दिसत असेल, जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामधून तुम्ही हा खरेदी करू शकता. शक्यतो केंद्रातूनच घ्या, कारण ऑनलाईन जर तुम्ही बघाल तर त्याच्यावर त्याचे बरेच चार्जेस आपल्याला द्यावे लागतात. त्याच्यामुळे हा ग्रंथ तुम्ही जवळपासच्या केंद्रातून घ्या. अगदी पंधरा रुपये, मी ज्यावेळी घेतला होता त्यावेळी पंधरा रुपयाला होता, <coughs> आता किती झाला माहीत नाही, पण अगदी वीस रुपयेपर्यंत तरी गेला असेल. तर हा ग्रंथ तुमच्याकडे हवा आहे, तर हा ग्रंथ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि या ग्रंथामध्ये सगळं दिलेलं आहे, म्हणजे पूजा मांडणी कशी करायची वगैरे सगळं दिलेलं आहे. त्याच्यामुळे पूजा मांडणी मी दाखवत नाही, सो मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटो देते, तशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आणि डिटेलमध्ये अगदी या ग्रंथामध्ये तुम्हाला सगळं दिलेलं आहे आणि अगदी इझी आणि अगदी अगदी सोपी पद्धत आहे पूजा मांडणीची, तर इतकं अवघड काही नाही आहे. पण आता बघा, संकल्पयुक्त तुम्हाला आता कधी प्रदोष काळामध्येच तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. कधी करावी, एका ताईने विचारलेलं की कधी दिवसभरामध्ये कधी कधी पण केली तर चालते का, तर नाही. बघा, प्रदोष काळामध्ये, कारण ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, त्याच्यामुळे रक लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, त्याच्यामुळे प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्याच्यामुळे आपल्याला ही सेवा संध्याकाळच्या वेळी करायची आहे. आता नारळी पौर्णिमेपासून जर तुम्ही करत असाल, आता बघा दर महिन्याला जर तुम्ही सत्यनारायण करत असाल तर ते ते सत्यनारायण संकल्पयुक्त सत्यनारायणमध्ये धरायचं नाही. बघा, आता ज्या दिवशी पौर्णिमा असते ना त्या दिवशी आपण सत्यनारायण करतो, मग एकच करतो ना ते. पण आपण संकल्पयुक्त जर करणार असाल तर मग ते तुम्ही समजा तीन करणार आहे तर ते तीन सत्यनारायण किंवा पाच तुम्ही सत्यनारायण करणार आहे तर ते पाच किंवा किंवा हे जे आपण आपलं नेहमीचं रुटीन सत्यनारायणचा म्हणजे नेहमीचं सत्यनारायण आहे ते त्या पाचमध्ये धरायचे नाही, वेगळे पाच तुम्हाला सत्यनारायण करायचे. आणि हे एक तुमचं नेहमीचं सत्यनारायण जे आपण तुम्ही दर महिन्याला करता. ठीक आहे, लक्षात आलं.
तर अशा प्रकारे तुम्हाला सत्यनारायण करायचं. जे तुमचं नेहमीचं दर महिन्याला तुम्ही करतातच ते तुम्हाला सेप म्हणजे करायचंच आहे आणि तिथून पुढच्या दिवशीपासून तुम्हाला संकल्पयुक्त पाच सत्यनारायण करायचे आहेत. ठीक आहे, तर चला आता सेवा कशी करायची. तर सगळ्यात पहिले प्रदोष काळामध्ये तुम्हाला सेवा करायची आहे. सगळ्यात पहिले संकल्पयुक्त तुम्हाला सेवा करायची आहे. आता बघा याचे लाभ काय काय आहेत. तुम्हाला जर संतानप्राप्ती होत नसेल तर संतानप्राप्तीविषयी अतिशय प्रभावशाली सेवा आहे. संकल्पयुक्त सत्यनारायण जर तुम्ही कराल तर शंभर टक्के संतानप्राप्तीमध्ये जे काही अडथळे आहेत ते निघून जाऊन तुम्हाला संतानप्राप्ती होईल, यात काही शंका नाही. एका ताईंना या सेवेचा खूप सुंदर अनुभव आलेला आहे. जवळपास दहा वर्षांनी या सेवेने त्यांना संतानप्राप्तीचे म्हणजे संतानप्राप्तीचं सुख मिळालेलं आहे. एक छोटासा मुलगा त्यांना झाला आणि फक्त ह्या सेवेने अगदी त्यांनी एक्कावन्न संकल्पयुक्त सत्यनारायण केले होते संतानप्राप्तीसाठी. त्याच्यामुळे संतानप्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि सगळ्यात मोठं म्हणजे कर्ज, आर्थिक प्रॉब्लेम, पैसा किंवा ह्या गोष्टींसाठी तुम्ही भले मोठे तुमच्या डोक्यावरती इतका मोठा कर्जाचा डोंगर आहे, तुम्ही त्यातून बाहेरच पडत नसाल, भले कष्ट करताय पण कष्टाला नशिबाची साथ नसेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का, एक हजार एक टक्का तुम्हाला यातून मार्ग मिळेल, धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील, कष्टाची चीज होईल आणि कर्जाचा डोंगर कधी रिकामा झाला हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. अनेक मार्ग रिकामे होतील तुमच्यासाठी. तर ही सेवा खूप प्रभावशाली आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले प्रदोष काळामध्ये पूजा मांडणी करायची आहे. आता पूजा मांडणी मी स्क्रीनवर दिलेली आहे, ग्रंथामध्ये पण आहे, तर करायची आहे. त्याच्यानंतर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा, तुम्हाला तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, क गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. हात सॉरी हातामध्ये पहिल्यांदा पाणी, अक्षदा, फूल, हळद कुंकू या सगळ्या गोष्टी घ्यायच्या. संकल्प सोडायचा आहे म्हणजे नाव बोलायचं, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर कश्यप, आणि तुम्हाला तुमची इच्छा बोलायची. आता तुम्ही कशासाठी सेवा करताय तर, आणि संकल्पामध्ये तुम्ही किती सत्यनारायण करणार आहे हे पण बोलायचं आहे. तुम्ही पाच करणार आहे, सात करणार आहे, अकरा करणार आहे, एकावन्न, जेवढे तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण करणार आहे तेवढे तुम्हाला बोलायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. महाराजांना सांगायचं की महाराज माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, कारण आणि जे काही माझ्यावर संकट आहे, मग तुम्ही कशासाठी जी सेवा करताय, कर्ज असेल, संतानप्राप्ती असेल, पैशाचा काही प्रॉब्लेम जे पण असेल ते, त्यातून मला लवकर मुक्ती मिळू दे किंवा ते लवकर प्रॉब्लेममधून मी सुटू दे, अशी महाराजांना प्रार्थना विनंती करायची आणि तुम्हाला संकल्प सोडायचा. ठीक आहे. आता संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचा. आता सेवा अगदी साधी सोपी आहे, फक्त यामध्ये पाच अध्याय आहेत आणि घरच्या घरी अगदी कोणी पण ही सेवा करू शकतं. मी स्वतः ही सेवा केलेली आहे, खूप सुंदर अनुभव मी तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं एकदा. आणि हो, प्रेग्नेन्सीमध्ये तुम्ही पण ही म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये पण तुम्ही ही सेवा करू शकता. मी ज्यावेळी एकदा सेवा व्हिडिओ शेअर केलेला होता त्यावेळी म मी प्रेग्नेंट होते, I think मला सातवा महिना, सातवा आठवा महिना होता, त्याच्या वेळ त्यावेळी मी ही सेवा केली होती. कारण असं काही नाही बघा, फक्त माणसानं ह्या सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कोणी पण सेवा करू शकतं, विधवा असेल, महिला, पुरुष, प्रेग्नंट स्त्रिया, मुली, कोणीही ही सेवा करू शकतं, असं काही नाही. ठीक आहे. तर आता सेवेला चालू करायचं, सेवेला चालू कसं करायचं वगैरे सगळं यामध्ये दिलेलं आहे. आता फक्त मी याची नियम अटी तुम्हाला सांगते. जरा सगळ्यात पहिले तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं. तर संकल्प सेवा करत असताना, कोणतीही सेवा करत असताना तुम्हाला स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं. सेवा हे ह्या सेवा चालू असताना देखील तुम्हाला नित्यसेवासुद्धा रोजची करायचीच आहे. तर आता ही सेवा कर कर म्हणजे सेवा पूर्ण झाली. आता संकल्पयुक्त सेवेमध्ये रोज पूजा मांडणी करायची का? तर नाही. बघा, तुम्ही पाच दिवसाची सेवा केलाय, अकरा दिवसाची सेवा केलाय, तर जी काही सेवा मांडणी आहे ती तशीच ठेवायची. फक्त आपल्याला रोज सेवा करायची आहे. पूजा किंवा मांडणी जी आहे ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. बघा, एखाद्या वेळेस जर तांदूळ वगैरे खराब झाले तर तुम्ही ते बदलू शकता. म्हणजे असं नियम नाही आहे की सेवा उचलूच नाही, असं काही नाही. पण जर सगळं व्यवस्थित असेल, कधी कधी खाऊची पानं असतात, म्हणजे सॉरी विड्याची पानं असतात, आमच्या इकडे खाऊची पानं म्हणतात त्याला, विड्याची पानं जी असतात ती जर एखाद्या वेळेस वाळतात किंवा खराब होतात तर ती पानं तुम्ही बदलू शकता. सोबत ना ना गहू जे आहेत ते गहू तुम्ही बदलू शकता जर खराब झाले असतील तर. एकावन्न एकशे आठ दिवसाची तुमची सेवा असेल तर अर्थात गहू थोडेफार खराब होतात किंवा किडे वगैरे लागतात, त्याच्यामुळे. आणि पाच दिवसाच्या अकरा दिवसाच्या सेवेला एवढं काही जास्त खराब होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा चालू करू सॉरी आहे पूजा मांडणी जशी आहे तशीच करू शकता. फक्त विड्याची पाने वगैरे जी आहेत ती बदलू शकता, रोजच्या रोज बदलू शकता तुमच्याकडे जर मिळत असतील तर. पण ज्यावेळी सुकलेली आहेत असं वाटलं तर ती बदलू शकता. आता समजा बाळकृष्णाची जी मूर्ती आहे जी आपण तिथं ठेवतो ती मूर्ती जर तुम्ही इतर सेवेसाठी तुम्हाला लागणार असेल तर काय करायचं? समजा तुम्ही एकादशीची सेवा करताय किंवा तुम्ही संतान प्राप्तीसाठी एक वेगळी सेवा करत असाल, म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवरती जर तुम्हाला अभिषेक वगैरे करायचा असेल तर ती मूर्ती तिथून आपण उचलू शकतो का? तर हो, अर्थात उचलू शकता. तुमची जी काही सेवा आहे, अभिषेक आहे ते करू शकता आणि परत तुम्ही ती मूर्ती तिथे ठेवू शकता, असं काही नाही. ठीक आहे. आणि जे काही पाणी आहे कलशामधलं ते सुद्धा तुम्ही बदलू शकता. नैवेद्य जो आहे तुम्हाला रोजच्या रोज, आता तुम्ही पाच संकल्पयुक्त सत्यनारायण करताय तर रोज तुम्हाला अगदी थोडासा शिरा बनवायचाच आहे. आणि जो पण आपण शिरा बनवतो ना तो अगदी तुमच्याच घरात वाटून खायचा आहे, बाहेर कुणालाही द्यायचा नाही. लक्षात घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. या ग्रंथामध्ये पण ते नमूद केलेलं आहे, कारण ही सेवा आपण आपल्या घरासाठी करत असतो, आपल्या आयुष्यातील प्रॉब्लेम, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी करत असतो. त्याच्यामुळे तो प्रसाद जो आहे ना, जो आणि थोडकाच बनवायचा, जास्त बनवायचा नाही, अगदी एवढासा.
जेणेकरून सगळ्याला एक एक घास देता येईल. तर तुम्हाला तुमच्याच घरामध्ये जेवढे पाच सात अकरा जेवढी मंडळी आहेत त्यांना वाटून खायचा आहे, बाहेरच्या माणसाला चुकूनही द्यायचा नाही. तर रोज नव्याने तुम्हाला छो थोडासा अगदी प्रसाद बनवायचा आहे. नाही कालचाच प्रसाद दुसऱ्या दिवशी पण दाखवला आहे, अजिबात चालणार नाही. रोज तुम्हाला सेवा रोज करायची आहे, प्रसाद रोज करायचा आहे, पण पूजा मांडणी तुम्ही तशीच ठेवू शकता. एखाद्या वेळेस काही खराब झालं तर ते उचलून न दुसरं ठेवू शकता. तर आता यामध्ये नियम अटी काय आहेत बघा. नियम, सगळ्यात मोठा नियम म्हणजे मांसाहार कडकडीत वर्ज्य, कडकडीत वर्ज्य करायचा आहे. परान्न तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, लवकर अनुभव यावा असं वाटत असेल तर शक्यतो परान्न वर्ज्य करा. ब्रह्मचर्या, तुम्ही संतानप्राप्तीसाठी जर ही सेवा करत असाल तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण शक्यतो जर सात दिवसाचा तुमची सेवा असेल किंवा अकरा दिवसाची सेवा असेल तर ब्रह्मचर्याचं पालन नक्की करा, कारण अतिशय प्रभावी आणि अतिशय पवित्र ही सेवा आहे. त्याच्यामुळे जर एकशे आठ एक्कावन्न दिवसांची सेवा तुम्ही करत असाल तर ब्रह्मचर्य पाळायची पाळायची गरज नाही, पण थोडकी सेवा असेल तर नक्की ब्रह्मचर्याचं पालन करा. पण एकशे आठ दिवसाची सेवा असो किंवा एकावन्न दिवसाची सेवा असो किंवा पाच दिवसाची सेवा असो, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, परान्न कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आता शक्यतो बघा तुम्ही ही सेवा ना तुमचे पिरियड्स वगैरे येऊन गेल्यानंतर करा, कारण मध्येच जर म्हणजे खंड पडला तर आपली पूजा मांडणी जी आहे ती तशीच राहते आणि बाकी कोण आपण उचलू पण शकत नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये जर आपल्याला मासिक धर्म आला तर कधी कधी म्हणजे एका ठिकाणी म्हणजे काय काय ठिकाणी असं असतं की कोणीच देवपूजा करत नाही, तर म्हणजे देवाकडे आपण जात पण नाही, त्याच्यामुळे ती पूजा मांडणी तशीच राहते, परत आपल्याला नव्याने सेवा सेवा चालू करावी लागते. म्हणून मध्ये खंड पडू म्हणजे येऊ नये असं वाटत असेल तुमचे पिरियड्स झाल्यानंतर तुम्ही ही सेवा चालू करू शकता. असं नाही की नारळी पौर्णिमेपासूनच चालू करायचं आहे का, तर नाही. बघा नारळी पौर्णिमेला तुम्हाला जर पिरियड्स येत असतील तर तुमचे पिरियड संपल्यानंतर ह्या श्रावणामध्ये तुम्ही कधीही चालू करू शकता, कोणत्याही दिवसापासून चालू करू शकता. आणि नारळी पौर्णिमेला तुम्ही तुमच्या दर महिन्याचं सत्यनारायण जे तुम्ही नेहमी करता ते करू शकता आणि पिरियड्स येऊन गेल्यानंतर तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण करू शकता. ठीक आहे. तर आता अजूनही तुमच्या काही कमेंट्स असतील याबद्दल तर नक्की विचारा, नक्की मी रिप्लाय करेन. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.